नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्व महिलांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे बघा. तर महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून चांगलीच चर्चेत आहेत. राज्यात ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये सरकारकडून दिले जातात. ही योजना जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाली आणि आता तेव्हापासून तब्बल दोन कोटीपेक्षा जास्त महिलांनी याचा फायदा मिळाला आहे. तर दर महिन्याला त्यांच्या खात्यात थेट ही रक्कम जमा होत आहे. बघा, तर आता लाडक्या बहिणींना बघा ई के वाय सीची मुदत वाढली, पण आता नोव्हेंबरचा हप्ता अडकला. आचारसंहितेत लाडक्या बहिणींना हप्ता कधी मिळणार की नाही, तर बघा संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पण योजनेत काही गडबड झाल्याचे तक्रारी आल्यामुळे सरकारने पडताळणी सुरू केली आहे. त्याचवेळी पात्र महिलांना ई के वाय सी करायला सांगितलं. आधी अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदत वाढवली होती, परंतु आता खूप बहिणींची ई के वाय सी बाकी असल्याने ही मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवून देण्यात आलेली आहे. बघा, सर्वात मोठी खुशखबर, मोठी अपडेट. तर नोव्हेंबर महिना उलटून बघू शकता, नोव्हेंबर महिना सुरू झाला वीस दिवस उलटले, पण राज्यातील अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात अजूनही महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे महिलांमध्ये अस्वस्थता आहे. यावरून सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अशी अपडेट आहे की नोव्हेंबरचा हप्ता महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. बघा, निवडणूक डोक्यावर आल्यामुळे आचारसंहिता हप्ता थांबतो असा प्रश्न अनेकांनी विचारला होता, पण आता मिळालेल्या माहितीनुसार निवडणुकीपूर्वीच पैसे खात्यात जमा करण्याचा विचार सुरू आहे. बघा, मात्र पैसे नेमके कोणत्या दिवशी येणार याची अधिकृत घोषणा अजून झालेली नाही. बघा, सर्वात मोठी अपडेट, मोठी खुशखबर. फायनली सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण की लवकरच त्यांना आता हप्ता मिळणार आहे. ई के वाय सी शेवटची संधी. बघा, योजनेत लाभ पुढेही मिळावा म्हणून ई के वाय सी करणं अनिवार्य आहे, नाहीतर हप्ता मिळणं थांबू शकत नाही. म्हणूनच सरसकट मोठी सवलत देत एकतीस डिसेंबरपर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत जी मुदत आहे ती वाढवली आहे. बघा, सर्वात मोठी खुशखबर, मोठी अपडेट, सर्वात लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका लाडक्या बहिणीनो, कारण तुमच्यासाठी मोठी अपडेट, सर्वात मोठी आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असते. बघा, तर आता तुमची आजची एकवीस नोव्हेंबर आहे, ठीक आहे, म्हणजे नोव्हेंबर महिना उलटून वीस दिवस झाले, परंतु अजून लाडक्या बहिणींना पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, लवकरच तुम्हाला बघा अठरा नोव्हेंबरपर्यंत जी मुदत होती ती आता तुम्हाला एकतीस डिसेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे, ठीक आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे लवकरच जमा होणार आहेत आणि त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण नोव्हेंबरचा आता तुमच्या तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला हे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. म्हणजे या आठवड्यामध्येच तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे, कारण दोन डिसेंबरपर्यंत जे मतदान आहे, दोन ते तीन डिसेंबरला मतदान आहे, ठीक आहे. त्यामुळे लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. बघा आता ज्यांनी ज्यांनी म्हणजे ज्यांचे वडील वारलेले होते, पती वारलेले होते, अशा काही ज्या लाडक्या बहिणी होत्या, ठीक आहे, वडील वारलेले होते, पती वारलेले होते, तर अशा काही लाडक्या बहिणी होत्या की त्यांची ई के वाय सी अजून राहिलेली होती, म्हणून त्यात मुदतवाढसुद्धा करण्यात आलेली आहे आणि ऑप्शनसुद्धा देण्यात आलेले आहे. बघा जे ई के वाय सीचे वेबसाईट आहे त्याच्यावर ऑप्शनसुद्धा देण्यात आलेलं आहे, वडील आणि पतीचंसुद्धा ऑप्शन देण्यात आलेले आहे. त्यामुळे ज्यांचे वडील हयात नाही, पती हयात नाही, त्यांच्यासाठी जे ऑप्शन आहे ते सुद्धा सुरू करणार आहेत. नातेवाईकाचं सुद्धा आधार कार्ड चालणार आहे, भावाचं सुद्धा आधार कार्ड चालणार आहे, ठीक आहे. तर सर्वात मोठी ही लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास पटपट लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या फायनली खुश झालेल्या आहेत. त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. असेच नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. नवीन असल्यास जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. बहुतेक लाडक्या लाडक्या बहिणी ज्या त्या चिंतेत की नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार, काय होणार, सर्व प्रश्न विचारले जात होते, परंतु के वाय सी संदर्भात पण त्यांच्या त्रुटी दूर झालेल्या आहेत आणि नोव्हेंबरचा हप्तासुद्धा लवकरच जमा होणार आहे. त्या संदर्भात मोठी खुशखबरसुद्धा समोर आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक केले नसेल, शेअर केले नसेल, त्यांनी पटापट लाईक करून घ्या, शेअर करून घ्या. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा. जो तुमचा एकवीसशे रुपये हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला पुढील निवडणूक झाल्यानंतरसुद्धा मिळू शकतो. त्यामुळे त्या संदर्भात मोठा निर्णय होण्याचा अजून बाकी आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.